संशोधनावर बोलू काही. मंडळी, तुम्ही देखील विविध विषयांचा अभ्यास करून डॉक्टरेटची पदवी प्राप्त केली आहे का? भरपूर वर्षांपूर्वी तुम्ही केलेले संशोधन आता कुठेतरी अडगळीच्या खोलीत धूळ खात पडलंय का? विज्ञान, कला व वाणिज्य शाखांबरोबरच इतर शाखांमध्ये देखील संशोधन होतं, पण सरकारपर्यंत त्याची चाहूलच लागत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून जागृत महाराष्ट्र आता पुढाकार घेऊन एक कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्या खास कार्यक्रमातून तुम्ही तुमच्या संशोधनावर बोलू शकता. मग वाट कसली बघताय? आम्हाला खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करायला विसरू नका.
राज्यातील निवडणुकीपूर्वी जाहीर केलेल्या महायुती सरकारच्या सर्व योजना बंद होण्याच्या मार्गावर. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने आपल्या घोषणापत्रात सरकारी योजनाचं आश्वासन देण्याचा झपाटा सुरू ठेवला होता. त्याच गतीने आता महायुती सरकार देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होताच त्यांचे मंत्री रोज नवीन नवीन वक्तव्य करीत योजनेचा भर सरकारी तिजोरीवर पडत असल्याचे सांगत योजनेतील लाभार्थी धारकांची संख्या कमी करत असल्याचे चित्र दिसत आहे. सर्वाधिक चर्चित असलेल्या योजनांपैकी लाडकी बहीण योजना, मोफत एस टी प्रवास योजना आता बंद होण्याचे चिन्ह मंत्र्याच्या या वक्तव्यावरून दिसत आहे. गेल्या दोन महिन्यात लाडक्या बहिणी योजनेतील काही ना काही कारण दाखवत मोठ्या प्रमाणावर लाभार्थी संख्या कमी केली आहे. यावर बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी विचित्र वक्तव्य केल्याचा हा व्हिडिओ व्हायरल होत आहे.
मला असं वाटतंय की काही विरोधक आणि काही माध्यमं अशा पद्धतीचा अपप्रचार करत आहेत. या आधी सुद्धा दोन अडीच लाखापेक्षा अधिक महिला ज्या निकषामध्ये बसत नव्हत्या त्या अपात्र झालेल्या आहेत. पण त्यावेळेला त्या संदर्भातली दुर्दैवानी माहिती ही त्या ठिकाणी माध्यमांकडून दिली गेली नाही.
तर दुसरीकडे राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या वक्तव्याने
महामंडळ सर्व बसेसमध्ये सवलत मिळावी. आता आपल्या लाडक्या बहिणींना पन्नास टक्के सवलत, बाकी ज्येष्ठांना पूर्णपणे पंच्याहत्तर टक्के वर्षावरील ज्येष्ठांना त्या बसमध्ये सवलत. आणि त्या सवलतीमुळे परिस्थिती अशी झाली आहे की बस फक्त तीन कोटी रुपये पर डे लॉस आहे.
लाडक्या बहिणीला बस प्रवासात पन्नास टक्के सूट तसेच ज्येष्ठ नागरिकांना बसमध्ये मोफत प्रवास या सवलतींमुळे भविष्यात महामंडळ चालवणे कठीण होईल. यामुळे या योजना देखील बंद होण्याच्या मार्गावर आहेत का असा प्रश्न उपस्थित होत आहे. पहा जागृत रहा जागृत, जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.